You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
Hi hello सगळ्यांना.
काय सांगितले ना?
आ
पोपटा म्हटलं सांगितले ना.
हे घे ना बाळा, काही टायमाचं महत्व आहे का नाही तुला? किती नुसतं जेवण खाऊन जेवणच कर, कशाच्या पोंगा येते रे नुसतं.
पोलीस राडा रे राडा.
हम्म जेव ना बाळा, किती दोन मिनिटं दोन मिनिटं करते
दोन मिनिटं दोन मिनिटं झाले तर दोन दोन मिनिटं लावतो.
तिकडे पण पोलीस दिसतो तुला. राडा
का बरं असं? काही कळतच नाही. चला आता जायची तयारी.
हा
दम दम दम. अरे नुसता मोबाईलच बघून जेवण करते बाबा, काय करू ना काय नाही या पोराचं. अ
हा
अरे तर जेवण कर ना तू, मोबाईल तर ठेव साईड ना.
मोबाईल झोपाच्या वेळेस मोबाईल, खायच्या वेळेस मोबाईल, हागाच्या वेळेस मोबाईल.
कसं का काही कळतच नाही बाप्पा मला.
गाईज, हा हागाला पण जातो ना, तिथे पण मोबाईल नेते. आता सांगा बरं, कोण देते हागायला जायच्या वेळेस मोबाईल?
अरे बाळा, टायमाचं महत्व आहे का नाही तुला?
हा
नाहीये त्याला.
हॅलो.
कसं सांगू आता याला, कसं नाही काही समजतच नाही.
तो शिकलाच नाही आहे तर त्याला काय माहित? जे शिकले त्याला विचार ना टाइमचा महत्व काय असते.
पण साय आता मोबाईल तू आला तेव्हाचा कंटिन्यू मोबाईल बघत आहे, मग आता साईडनं मोबाईल ठेवायचा ना. आणि पटापट जेवण मी आला तेव्हाच म्हटलं का तू जेवण कर पटापट, कारण की मला माहिती आहे तुला वेळ लागते.
हो हो हो
माझं कसं मी पटकन दोन मिनिटात जेवण करून घेते, वेळ लागते का मला?
हो
हो बस.
आणि एकावर एक एकावर घासावर घास घासावर घास, ते कसं गळ्यात फसल्यासारखं वाटते.
हो.
चला आता ए आर्ची, मी काय म्हणते पूर्ण ते भांड
D R C D R C D R C D R C
A Archi तर ए आर्चीच आहे. A A C H I नाही, A A R C H I, A A R C H I Archi, A Archi.
C R C.
चल
मी काय म्हणते तुला भांडे वगैरे लावशील हा? आणि इकडे बघा आर्चीची फोटो वगैरे.
चल.
आ हो चला बोल, नंतर बोलू.
अबे मैं बॉर्डर काय?
किती उशीर आणलं, किती वाजले आता?
किती वाजले? नऊ वाजले. एकदम नऊ झाले, जस्ट नऊ.
नऊ झाले. जा चला हा प्रश्न पण झालं ना आता, तेच ते तेच ते.
नागपूर आहे ना, बारा वाजता.
हे बघ, हे पूर्ण लाईट बंद करून बसले. एवढे शूज तुला माझे लूज करून ठेवले.
अरे बुवा.
अरे यार किती अंधार आहे, अंधार केली का तू. लाईटही नाही लावली, लाव रे लाईट वगैरे. चला आता देते खिचडी मांडून.
नाही
थंडी लागत आहे आरची तुला?
ऐकलं काय?
हा सरळ राहा, सरळ राहा.
हो तू माहित
मला तर नाही.
अरे सरळ राहा बाळा.
दूर राहता मग त्या दिवशी सारखी देऊन देतो.
अरे चला आता करते पटकन. अरे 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 बघा येत्ता बरोबर यांची मस्ती चालू झाली.
मग मी काय करता का तुले?
किती बापरे बापरे, किती असं वाटतंय का छत्तीसचा आकडा आहे का काय, असे दुश्मनासारखे लढता. असं टेन्शन येते का नाही का खूपच. येत्ता बरोबर झालं, ब्लॉक चालूच होता, फायटिंग चालू. का करावं ना का नाही काही कळत नाही बाबा मला. बघा आल्या आल्या आरचीला सांगितलं होतं, मूडच ऑफ केला माझ्यावाला. बघा आरचीने आलू उकडायला सांगितले होते, आलू पण उकडून ठेवले, कांदे पण चिरून ठेवले, आलूचा भरीत करायचा होता, पण वेळ झाल्यामुळे मी कुकरमध्येच खिचडी लावून दिली. काय करू तर खिचडीच लावून दिली कुकरमध्ये. मग आहे सकाळ हां आता आलू आहे तर उद्या सकाळी मी आलूचा भरीत करीन.
चालू हॅलो
आता मग काय करू, उद्या सकाळी करीन. असं तुमचं बापरे, तुमचं पाहून तुम्हाला असं कोणी बहीण भाऊ किती चांगले राहते प्रेमाने, आणि त्या पोराला कधी कळेल कधी नाही मला काही समजत नाही बापा. सर्दी पण झालेली आहे मला. तुमच्या पाहूनच मला टेन्शन. कधी तुम्ही चांगले राहा, किती वेळा सांगते का चांग
आमच्या घरी तू राहते, घर शांत वाटते, तो राहिल्यावरच
मग काय करू आता, पोरगच तसं आहे ना.
पैदा खाली गेली, पैदा करतावर मारलं मारायला पाहिजे होतं पोटात.
वाव खूप छान.
तेव्हा तर मारलं नसणार मेल्यावर
हम्म हम्म
दोन दोन तीन वर्षाचे होता, छोट्या छोट्या दोन मारले आणि त्यांनी तुम्ही जा घरात बी खायला पाहिजे.
हम्म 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 वाव खूप छान, खूप छान. कोणते बहीण भाऊ असे राहते.
मला म्हणूच नको, तुम्ही काही राहत नाही.
आता ते आलू उकडले आहेत, कांदे चिरच्या झाल्या, आता उद्या करेन. आता आलूचं भरीत का करणार आहे. मला असं वाटते बाई, असं एक तर डोकं असं याच्यासारखं वाटते एकदम.
हे काय
तुमचं पाहूनच पाहूनच वाट.
कसं माया माया का करते मी तर काही चुपचाप असतो. तो
चुपचाप तर होतीच, पण तो मी तुला किती वेळा सांगते की तो आला की आपण धरू, त्याला माहिती आहे ना त्याची जागा ते आहे.
जागा नाही, मी कुठे बसेन तर तो माझ्यावरच येते. जायच्या वेळेस बी तसं मी कुठेही बसेन तिथं राहीन, इथं राहीन, कुठे राहीन तर माझ्यावरच. बंद ना काय करते.
का करू?
त्याला गांडीच्या मागं माहिती यायचं तर म्हणतोय मी कुठे बसेन, त्या बेडरूम मध्ये जाईन तर तिथे तो पाच पाच येईन, तिथं जाईन तर तिथंच मला राहू.
एक तर करमतही नाही त्याला. आता बघ तो गेला, आता दहा मिनटं दोन मिनटं त्याच्यात पारा गरम होते आणि मग लगेच शांत होते. आता येता बरोबर काय म्हण तो आता काय म्हणते तो उद्या कॉलेजमध्ये यायचं नाही म्हणते सोबत, जायचंच नाही आता.
तर मी जातो बी कुठं, तोच तर थांबण्या थांबण्या करते. त्यासोबत जाते पण मी तर त्याला कधी म्हणत नाही का सोडून दे, कधी नाही. तो छोड सोबत जाऊ, सोबत जाऊ. सोबत आता वेळ बघते, मला वेळ बघत तिथे जातो पाच दहा मिनिटं.
मग काय करू आता. चला ब्लॉगच्या एंड इथेच करते. बाय आणि गुड नाईट.